कारण तुमची खर्चाची जी परिस्थिती आहे, तुमचा बजेट होता आजचा कमीत कमी वीस ते पंचवीस हजार, पण तुम्ही आतापर्यंत एकतीस प्लस झालेले आहेत.
हा हा हा.
म्हणजे जवळजवळ एकतीस हजार रुपये तुम्ही दुकानवाल्याला दिलेले आहेत. त्यानंतर हजार हजार रुपये पोलिसांनी गाडी पकडल्यामुळं आपल्या गाडीचा पीयूसी आणि इन्शुरन्स असल्यामुळे आपल्याला तो दंड भरावा लागला आहे.
आपण आलेले आता खांबाळ्या गावामध्ये. त्यांचा पण रस्ता डिस्कोज आहे. इथं आपला इंजिनियर खांबाळ्याचे राम पाटील यांना पण आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. बघा इथे आपला वेट करतात. चलो इलेक्ट्रिक इंजिनियर खांबाळ्याचे, त्यांना आम्ही घेऊन चाललो आज.
हा हा आपलं महायुती आघाडी आहे देताली
मग इथे आघाडीच आहे ना आपली.
दोनशे हो गेली.
कल्याण बायपास इथे पोहोचत आहे.
आता आम्ही कल्याण बायपासला पोहोचत आहे आणि आपल्यासोबत भाईजान पण आहे. तर फुल एन्जॉय आज, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आणि बघा मजा. आणि आपण आता पोहोचलो आहोत उल्हासनगर. आणि किंग मेकर आहेत किती ना साहेबांना त्यांना सहर्ष स्वागत. गेम झाले इथं. पोलिसांनी पकडला आपल्याला. आल्या आल्या पोलिसांनी पकडला इथं. इन्शुरन्स संपलाय, चालू आहे, बघू काय होतंय. लायसन असून काय फायदा आहे मग? आयला गाड्या आपल्या, लायसन आपला, पेट्रोल पण आपण टाकून फिरायचं, पकडतात कशाला मग?
लागते ना
चालू आहे आता तिथं. बघू आता कितीचा कण मोडतो आपल्या. करायलाच आपले हजार रुपये आम्ही आहे टाकला इथं. साडेपाचचा बोलला होता टार्गेट, पण
हा टार्गेट हजार रुपयात तोरमोर गेली, कारण आमच्या गाडीचा इन्शुरन्स पण नाहीये आणि पीयूसी पण नाहीये. पीयूसी आमची जवळजवळ ऑगस्ट मध्ये संपले, तर ती आता आम्ही चेक केल्यानंतर आम्हाला माहिती झाला का पीयूसी पण नाहीये गाडी.
एवढे जागृत
हो, तरी आम्ही एकदम छाती वर करून उतरलो आणि साहेबांना बोललो बिंदास आमची गाडी चेक करून घ्या.
मी तर डायरेक्ट साडेपाच देणार होतो, पण यांना भिकार जोटाना पैसे द्यायचा नाही. आई जवळ आहे.
बावीस रुपये बटन.
जमलाय का? Light choice.
ती नंतर पण टाकता, नंतर पण टाकता येईल.
ती राऊंड आहे ना, डिझाईन कशी त्याच्यामध्ये आपल्याला मेजर करा.
चॉईस कर, चल पटापट. डाकचिक डाकचिक वाली कॉफीचा आनंद घेताना. हा,
गाडीचा आनंद नाही घेतला का?
गाडीचा आनंद नको.
गाडीचा आनंद नाही घेतला.
हा, टाका टाका शेट. चलो, हो गया. डोक्यावर क्या हुआ? त्यात घेतलं त्यात नाही, आपली शीट लागलेली आहे.
हा
विजय आपला झालेला आहे.
हा, गुलाल पण आपला.
वोटिंग गुलाल आपलाच आहे.
वोटिंग चुकीची.
आता आपण सामान विमान घेऊन चाललो आता भिवंडी.
हा हा, केक घेऊ.
केक नाही का मला जेवायला जाऊ. गुलाल आपला.
हा, मत काट.
वोटिंगचा चीज झाला आमचा चीज. कशीच फटका बसला आपल्या, जरा पीयूसी काढून घेऊ आपण. पीयूसी काढले बाबा आपण. आता काय वाटतंय तुला?
आता मला आता आपण भिवंडीत आलेले आहेत, तर आता भूक लागलेली आहे, तर मग आता आपण थोडं थोडं जेवून घेऊ.
हा हा
कारण हा हा म्हणजे खूप म्हणजे आणि आपले जे रामा काका आहेत अं, त्यांच्या गळ्यात माल असल्यामुळे त्यांना आपण
थोडा नाही, खूप जेव. हा, व्हेज.
हा प्युअर व्हेज देऊ खायला. आणि मग आपण तिथं गेल्यानंतर विचार करू काय खायचं ते.
हा
कारण तुमची खर्चाची जी परिस्थिती आहे, तुमचा बजेट होता आजचा कमीत कमी तर वीस ते पंचवीस हजार, पण तुम्ही आतापर्यंत एकतीस प्लस झालेले आहेत.
हा हा हा.
म्हणजे जवळजवळ एकतीस हजार रुपये तुम्ही दुकानवाल्याला दिलेले आहेत. त्यानंतर हजार हजार रुपये पोलिसांनी गाडी पकडल्यामुळं आपल्या गाडीचा पीयूसी आणि इन्शुरन्स असल्यामुळे आपल्याला तो दंड भरावा लागला आहे.
पीयूसी बत्तीसशे पाच.
आणि येता येता आम्हाला आम्ही गाडीची आपल्या पीयूसी काढलेली आहे, तर आम्हाला दंड भरावा लागला ना, त्यामुळे आम्हाला आमच्या कानाला खरं लागला.
दंड दंड आणि दंड मारायला लावलाय.
हा हा त्यामुळे आम्हाला आता कोणत्याही परिस्थितीत काढ नाही काढ नाही.
काढलंय काढलंय.
आता आम्ही इन्शुरन्स साठी पण विचार करू घरी जाऊन.
यंदा कर्तव्य आहे.
हा
वाजून टाकू आम्ही.
हो.
आता आम्ही रोड्या तिथे पोहोचत आहे.
हात धुतलं का? पहिला पापड फिक्स आहे पापडाचा खेळलीचा तंदूर.
हो हो हो
आमचा जेवण वगैरे झालेलं आहे.
झालेले आता आणि आता आम्ही दाभाडच्या दिशेने निघत आहे.
हा.
आणि रामा काकाचं जेवण कसं काय वाटलं ते विचारतो ना.
कसा काय बिर्याणी कशी काय होती?
बिर्याणी कुठला साधा भात आणि भाजी
झाला
बिर्याणी लागत
पहिले तुम्ही इज्जत घालवली.
आमचा का
आम्ही त्यांना पहिले व्हेज बिर्याणीची ऑर्डर केली होती, पण त्या वेटरने आम्हाला सांगितलं का व्हेज बिर्याणीला अर्धा पाऊण तास जाईल. त्यामुळे मग आम्ही यांची मुलाखत घेतली आणि त्यांना विचारलं का तुम्हाला पनीर बिर्याणी चालेल का, तर ते आम्हाला बोलले की चालेल.
काय खाणार?
त्यासाठी मग आम्ही त्यांना पनीर बिर्याणी बनव मागवली.
म्हणजे साधा भात ना ती भाजी
मग ते आता बोलतात का आपल्या साधा तल्लेल भातासारखा भात होता.
तळलेल भात तरी बरोबर होता. साधा भात आणि भाजी होती.
चालेल, चला आता संध्याकाळी बघू आपला टामटूम.
हा काय असेल.
जाणारच आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा बाहेर.
हो हो
मोरे साहेबांकडं.
हा, मोरे साहेब पण आपले आलेले आहेत निवडून, आपली आपली सीट आलेली आहे.
हा हा.
बर,
तरी उद्या उद्या जाऊ साहेबांना, उद्या जाऊ आम्ही भेटायला, उद्या नाहीतर परवा.
आज नको, आज बिझी असतील ते.
काय रे रे आणखीन सीट लागला ते काय धिंगाणा असता यांचा
चालेल, चला बाय बाय.
मग
भेवणी.
आम्ही आलेलो घरी आणि आमची काय शॉपिंग संपत नाही. परत आलो आम्ही पाईप पाईप ना पाईप घ्यायला आलो. गुड इव्हनिंग गाईज, आणि आम्ही चाललो आता वज्रेश्वरीला कुंडावर आंघोळ करायला. आणि जाता आता मी गाडी घेतली होती, जरा लागले क्रॅश आलाय थोडा, ठीक आहे नॉर्मल एकदम
नॉर्मल इथं ज्याचा काही विषय नाही, पॉलिश मध्ये निघून जाईल.
घेऊन जाईल ना. जाऊ दे, चला आता त्याने दाखवीत तुम्हाला किती लागले, त्या काय दाखवायचं आहे.
हो,
चला आता जाऊ.
तसं खर्च पण सकाळपासून भरपूर झालाय. एक टेम्पो लावून आमचे साडेसहा हजार फाईन मारले. आज आमचा दिवसच एकदम
दिवस म्हणजे आमचा डेंजर काम झालाय.
डेंजर काम आहे.
टेम्पोला किती आला?
साडे दहा हजार रुपयाची फाईन मारले. म्हणजे त्याही आपल्या गाडीचे पूर्ण पेपर मागितले, त्यानंतर आपल्या गाडीचे इन्शुरन्स पण क्लिअर आहे, त्यानंतर लायसन्स पण ओके होता आपल्या गाडीचा, आणि काय बोलतात आरसी बुक पण आपल्या गाडीचा होता गाडीतच, म्हणजे काय प्रॉब्लेम नव्हता. इन्शुरन्स, पीयूसी, आरसी बुक आणि लायसन्स या गोष्टी आपल्याकडे असते ना सुद्धी आरटीओनी म्हणजे
सरकारला पैसे दिलेत आम्ही आज भरपूर.
हा पैसे दिले, पण आरटीओनी काय काढायचा तर मुद्दा काहीतरी नवीनच काढला शोधून, तर तो बोलतो का परमिट नाही तुमच्या गाडीचा, म्हणजे बकऱ्या आणायचा, आपली बकऱ्यांनो गाडी चालते ना, तर मग बकऱ्या आणायचा परमिट नाही. मग परमिट नसल्यामुळे काही साडे दहा हजार रुपयाचा मोठा चिटकूर काढून दिला. मग बोलतो यो भरा आता तुम्ही, तुम्हाला वाटेल तेव्हा.
जाऊ दे, चल.
हा.
मोदीलाच आपले पैसे गेलेत ते.
हो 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 ते मोदीला आपण आता इलेक्शन झाला ना, आता इलेक्शन, कारण आता वोटिंगचे पैसे पण ते लोकांनी वाटलेत, त्यामुळे त्यांना आता तो दंड अशा पद्धतीने आपल्याकडून वसूल करून त्यांचे जे इलेक्शनला खर्च झालेला आहे तो त्यांना वसूल करणार आहे.
हो हो कर ना, शंभर टक्के.
हो हो
तर चला जाऊ दे आता, झालं गेलाय एन्जॉय नुसती.
जाऊ दे जाऊ दे, त्या काय विचार करायचा नाही झालेल्या गोष्टीचा. हा
तर चला आपण आता कंटिन्यू राहा. बाय बाय, भेटू आता तिथंच डायरेक्ट. भंडारा चालू आहे इथं वज्रेश्वरी मध्ये.
हो, इथे नंबर.
जेवाची सोय झाली आपली. हा
चल आंघोळ आंघोळ नंतर करू, पहिले जेवून घेऊ.
आधी जेवाचा, आधी जेवून घ्या बोलतो.
मग आधी जेवून घेऊ, नंतर संपला मग कोणाचे संपल्यावर मग काय करणार?
हा
त्यामुळे आधी आपण रांगा लागले, रांग पण कमी आहे.
तर आधी जेवून घेऊ आपण.
हा जेवून घेऊया आपण, त्यानंतर मग आपण लागू आपल्या कामाला.
आणि गाईच आम्ही पोहोचलोय.
वज्रेश्वरी.
हे बघा प्रति शिर्डी. तुम्हाला सर्वांना लवकर तिथे घेऊन येईन जेवणासाठी. आपले जेवढे सबस्क्रायबर झालेत त्यांना. इथे आंघोळ वगैरे झाले, निघालो आता आम्ही.
हम्म चांगल्या प्रकारे आम्ही आता अंग शेकवलेलं आहे आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहे.
आता नेक्स्ट कुठे? आपला अजून एक स्टॉप आहे जेवणासाठी चाललो आता आपण धाब्यावर.
हो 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 लगेच. हो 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 धाब्यावर चाललोय. त्या पण आता आम्ही जगदंब धाब्यावर आम्ही जेवणाचा स्वाद घेण्यासाठी चाललो आहे.
चलो मिलते अभी उधर ही.
चलो हा आता भेटू आपण जगदंब धाब्यावर.
भलत्याच धाब्या घुसलो होतो. हे आपले मुंडी आणि मटन.
मटन.
चलो तर आपला जेवण वगैरे मस्त झालाय, आता निघतोय आम्ही. एकदम पद्धतशीर ना काम, एक नंबर काम होता.
हम्म.
मुंडी मटन थाली. तर मग कुठली एक स्टार्ट घे.
ना.
कोण आहेत आपण?
एकला शिंदे.
आणि शांताराम मोरे.
शेतकरी मोरे बोला.
आला आला आतवरती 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 आला रे. जाम मजा आली का तुम्हाला?
व आता चालत चालत
फुल. चला. हा
आता आम्ही गुरुवर्षा आलोय.
हम्म.
आता आम्ही
कुठं गेला कुडूस आणि सीओच्या बड्डेला
ओ ला गेलेलो.
मग आपल्या इथं काय करायला लावलंय?
सिलिंग करायला लावले, अजून कलर करायला लागले.
काम चालू आहे.
आता अजून पण आता कलर झाल्यावर मस्त मोकळा होऊ तर जाऊ द- घरी.
हम्म घरी म्हणजे कलर मारायला आलायस.
<laughs> कलर करायला आता
कधी कधी
या तू वीर चॅनल आहे,
बघून घ्या, लाईक करा,
बघून घ्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब, Bye bye.
Bye bye.
Bye कर.